हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत पुणे जिल्हा परिषद पुणे शिक्षण विभाग माध्यमिक या माध्यमिक विभागातील नववी ते दहावी इयत्तेसाठी रिक्त असणाऱ्या पदांचा तपशील आपल्या हाती आला असून याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया पुणे जिल्हा परिषद पुणे शिक्षण विभाग माध्यमिक नववी ते दहावीसाठी रिक्त असणाऱ्या पदांचा तपशील आलेला आहे आणि या तपशिलामध्ये एकूण रिक्त पदांची संख्या जवळपास दोनशेच्या आसपास आहे. लक्षात ठेवा मित्रांनो की ही जी पदं आहेत ही पदं फक्त आणि फक्त नववी ते दहावी या वर्गाकरिता आहेत आणि सदर वर्गाकरता अनुक्रमांक कोणत्या तालुक्यामध्ये हे पद रिक्त आहे, त्यासाठी संबंधित संस्था कोणती आहे, शाळेचं नाव व पत्ता, त्याच पद्धतीनं माध्यमसुद्धा या ठिकाणी आलेलं आहे. नववी ते दहावीसाठी एकूण पदसंख्या किती आहे रिक्त ते आणि विषय कोणता आहे आणि संवर्ग कोणता आहे याविषयी माहिती याविषयी माहिती या ठिकाणी दिलेली आहे तक्तेवाईज. आता सर्व पदांचा सविस्तर तपशील पाहणे आपल्याला या व्हिडिओमध्ये शक्य नाही, तरी आपण ढोबळमानाने या ठिकाणी पाहणार आहोत. ही जी लिंक आहे किंवा ही जी पदांची जाहिरात आहे किंवा रिक्त पदांचा जो तपशील आहे याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत असून ही लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन डाउनलोड करायला विसरू नका. त्यामध्ये तुम्हाला कोणत्या हायस्कूलमध्ये कोणत्या विषयासाठी कोणतं पद रिक्त आहेत याची माहिती मिळेल. पण एकंदरीतच पाहता B S C B Ed या विषयाकरता जास्त व्हॅकन्सी असल्याचं आपणाला दिसून येत आहे. त्याच पद्धतीनं विषयवाईजसुद्धा पदं या ठिकाणी दिलेली आहेत. एकूण एकूण ज्या संस्था आहेत ह्या एकूण संस्था एकशे तेवीस संस्थांमध्ये पदं रिक्त आहेत. अतिशय चांगल्या प्रकारची बातमी म्हणावी लागेल, सर्वांसाठी एक आनंदाची बातमी सांगावी लागेल की एकशे तेवीस संस्थांमध्ये या ठिकाणी पदं रिक्त असून इंदापूर, दौंड, खेड, मुळशी, हवेली, आकुर्डी, पिंपरी, जुन्नर, पुणे शहर, पुरंदर, शिरूर, मावळ, त्याच पद्धतीनं बारामती, वेल्हे, पुरंदर, हवेली, पुणे शहर, हवेली पुणे शहर अशा पद्धतीने वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये ही पदं रिक्त असून ह्या रिक्त पदांमध्ये पवित्र पोर्टलमार्फत लक्षात ठेवा मित्रांनो टेट गुणांच्या आधारे भरती प्रक्रिया पार पडणार आहेत. सद्यस्थितीत तर नववी ते दहावी वर्गांकरिता पहिलीच बातमी आपल्या हाती येते अधिकृत, ती म्हणजे दोनशेच्या जवळपास या नववी ते दहावीकरिता रिक्त जागा आहेत. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.